आणि त्यावेळेस त्या दिवशी तर प्रवेश खूप मोठ्या लोकांचे प्रवेश नांदेड भागातले होते, परंतु त्याला सुद्धा दादांना हजर राहता आलं नाही. संध्याकाळची आमची दर मंगळवारी खूप महत्वाची बैठक सगळ्या आमदारांची, सगळ्या मंत्र्यांची असती, त्या बैठकीला पण दादांना हजर राहता आलं नाही. आणि त्यानंतर दुसऱ्या दोन दिवसानंतर मला वाटतं काल गुरुवारी, काल तर दिवसभर मंत्रालयात होते, दादा कुठं, दादाला काही जायची गरज नाही.
मदत कधी मिळणार आहे?
आपल्या सर्वांना माहिती आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये ते अतिवृष्टी साधारणतः आपल्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याच्यामुळं साधारणतः प्राथमिक अंदाजानुसार आणि काल पण मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आज झालेला आहे. कालच्या आकडेवारीनुसार साधारणतः अडोतीस लाख सत्याऐंशी हजार, जवळजवळ एकोणचाळीस लाख एकर क्षेत्रावर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे. आणि शेवटी हे निसर्गाचं संकट आहे, त्यामुळे संकटाला तर सगळ्याला आपल्या शेतकऱ्यांना सामोरं गेलंच पाहिजे. अनेक शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे या अतिवृष्टीमुळं, त्या सर्व शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे हे करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि आम्ही सर्वांनी निश्चित प्रकारे दिलेले आहेत. त्यामुळं पंचनाम्याचं काम हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून सुरू आहे आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या सर्वांना, त्या शेतकऱ्यांना ते नुकसान भरपाई मिळण्यासाठी शासन कटिबद्ध आहे.
तर आज उपराष्ट्रपती यांचा शपथविधी सोहळा आहे. सगळ्या पक्षांच्या, एनडीएच्या पक्षांच्या अध्यक्षांना बोलावलेलं आहे. आपल्यातर्फे अजितदादा न जाता प्रफुल्ल पटेल जाणार आहेत त्या ठिकाणी.
शेवटी प्रत्येक पक्षाचा विषय असतो, दादांचे अगोदरचे कार्यक्रम असतील किंवा त्यांचे शेवटी प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब आणि अजितदादा हे आमच्या पक्षाचे खूप मोठे तिन्ही नेते आहेत, त्यामुळे तिघांनी विचारविनिमय करून ठरवलं असेल आणि त्यामुळे प्रफुल्ल पटेल साहेब हे शपथविधी सोहळ्यासाठी जाणार आहेत.
राजू शेट्टी यांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे साखरे संदर्भात आणि ऊसा संदर्भात, अजित पवार हे ऊस दर धोरण समितीचे अध्यक्ष आहे आणि साखर कारखाना त्यांचा आहे, त्यामुळे सगळ्या याच्यामध्ये ते अध्यक्ष का झाले असे त्यांचं म्हणणं आहे.
असं म्हणणं चुकीचं. शेवटी ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि साखर धंद्याच्या संदर्भामध्ये किंवा जे साखर कारखाने असतील किंवा चेअरमन असतील किंवा शेतकरी असतील, दादा पहिल्यांदा शेतकरी आहेत, निश्चित प्रकारे दादांच्या माध्यमातून उलटा चांगल्या प्रकारचा न्याय माझ्या राज्यातील शेतकऱ्यांना एक बाजारभाव मिळण्यासाठी त्यांना आदेश निश्चित प्रकारे होईल.
जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये अ, शाब्दिक गुंतलेली दिसत आहे. त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकमेकांवर पलटवार अ, सुरू आहे, सगळ्या घडामोडी सुरू आहे आणि एका ओबीसी कार्यकर्त्यांनी याच्यावरून आत्महत्या लातूरमध्ये केली आणि तिथे भुजबळ पण भेटायला.
वाद तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शंभर टक्के ओबीसी आणि मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात आपल्याला माहिती आहे की आरक्षण झालं, सरकारने सरकारची भूमिका एकच आहे की मराठा समाजावरती पण अन्याय झाला नाही पाहिजे, ओबीसी समाजावरती पण अन्याय झाला नाही पाहिजे. आणि यातनं निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब योग्य तो मार्ग काढतील. पण ही गोष्ट निश्चित प्रकारे खरी की या बाबतीमध्ये कोणीच मला वाटतं असं वाद हा एकमेकात लावू नये आणि कुणीच कुणाचं त्या बाबतीमध्ये तुम्ही जे म्हणता त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांनी भूमिका त्यांची स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे ओबीसी आणि मराठा समाज या दोघांना न्याय देण्याची भूमिका राज्य सरकारची आहे.
हैदराबाद गॅझेटच्या विरोधात तीन याचिका हायकोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत. काय वाटतं एकूणच राज्य सरकार ची भूमिका आहे की ओबीसीचं नुकसान होणार नाही आणि त्यात?
मी राज्य सरकारची भूमिका पहिल्यांदाच आपल्याला स्पष्ट केली की या बाबतीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाचं आरक्षण नुकसान होणार नाही, ही भूमिका राज्याच्या प्रमुखाच्या.